मित्रांनो कसं आहे माहिती का, कधी न केल्यामुळं काय सुचत नाही आम्हाला, त्यामुळं जरा मिस्टेक होती पण होऊ देत नाही मिस्टेक. कसं का होईना गोल आकडे ना काही नसतं, वाकडं तिकडं काही नसतं, पण आकडं सोडले या. आणि पहिला गाणा ह्या इथं काढून ठेवलाय पाकात ना आपल्या, तर हे असं झालंय. आणि खायला पण कुरुम कुरुम लागतंय मस्तपैकी. तुमच्या दाजीचा नाद करायचं नाही व, दाजी पशी लय अभाव आहे दाट.
उकळाचा कसा बेत मस्तपैकी चालू झालाय. तुम्हाला बी खरं वाटेल बरं का, पाणी नाही, पाक करायला चालू आहे.
पाणी जाय कशाबद्दल पण
आज जरा नवीन काय तर करावं म्हणलो, पोरं बी जरा एका ताना म्हणते ती, मग म्हणलं आपण घरीच करू. आता यात जरा कलर टाकून घेतो बरं का. हे बघा राव कसलं दिसायला लागले आता.
अव पण ही तर तुम्ही घेतलंय ही पीठ, कशाचं आहे पीठ ही?
हम्म गावाचं
गव्हाचं नाही दिसत, पांढरं शिपट दिसतंय हे. आ
पांढरा आहे वय ते.
मग काय काळा आहे काय?
हा गावाचं गावाचं पीठ कसलं येतं?
आ कुणाला याड लावायला लागलाय? तर हे आहे मैदा.
ते काय काय चालू आहे त्यात?
अव ह्यात का कशात, ह्यातच चालू आहे जिलेबी करायची आहे, जिलेबी.
हा तर बघा हे बघा जिलेबी करायचं चालू आहे. ते आता आपल्या घरचं म्हशीचं तूप आहे बरं का ते.
हा ही म्हशीच तूप आहे आपलं.
किती चमचे टाकायचं?
तीन ते चार चमचे टाकायचं एवढ्या पिठात.
बरं टाका की मग, करा की सुरुवात.
टाकते की सुरुवात
का नुसतं चमच्यानं तुम्ही ढवळा ढवळी चालू केली? अरे बापरे, काय चमचा मोठा लाट आहे.
चमचा म्हणून तर खाली उशी धार जाऊ देते ना, लय मोठा नाही. तर मित्रांनो आज करायचे आपल्याला जिलेबी,
बास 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 राव,
बासच केलं.
ते आपलं घरचं तूप होतं ते टाकलंय बरं मित्रांनो.
तर आता ही सगळ्या तुपात पीठ एकजीव करून घ्यायचं,
एक जीव म्हणजे मिश्रण चालू आहे बघा.
सगळं एकजीव करायचं व तिथून तिथं झालं.
तिथून तिथं झालं आणि तिथून तिथं जाय की उचत बसा, किती एक जीव होतंय कोणास ठाऊक आता.
तर नवं जुनं काय तर केल्याशिवाय आपल्याला पण खायला भेटत नाही. आणि आपल्याला तर कवा यायचं सांगा, काय तर शिकल्यानंतर मग येतं म्हणते ती घे, म्हणून ना जरा प्रयत्न करून बघती या येतंय का नाही
प्रयत्न केल्यावर यश हे नेमकं येतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो कशी आहे बरं का, आपण एकात आणून खातोय, चव देऊन खातोय ते.
बरं का. मी तुपात ही तूप टाकायचं कारण म्हणजे खाताना आपल्या जिलेबी ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस खमंग लागते म्हणून तूप टाकायचं. तर ही एक आपुटी अशी पुडी मी ह्यात टाकायला लागली.
फुटच पुढे लगा टाका टाका, असू दे, तुम्ही जास्त घेतलंय म्हणल्यावर.
हा
मी पण पहिल्यांदा बघायला लागलोय बाय, मग आमची पहिल्यांदाच करायला लागली. अजून काय टाकायचं राहिलंय ते टाका की,
दही वरनं टाकलं तरी चालतंय का? आताच टाकू.
टाका की आता सगळ्यात मिसळून जाईल. किती चमचे घेतले?
त्यात तीन चमचे मुकून घेतलं होतं.
घ्या पुसून सगळंच ते घ्या.
सगळंच घेऊ का? तुम्ही म्हणताय सगळंच घेतलं.
आणि मित्रांनो तुम्हाला अजून एकदा आम्ही बालुशी केलेले एक व्हिडिओ टाकणार आहे. बा बालुशी एक बार करायचं आहे, लय दिवस झालं बालुशी केलं होतं, हिला येतेत करायला, पण बालुशीची मिस्टेक काय होती जरा तळताना गॅसचा कमी पाहिजे,
गॅसचं म्हणजे तवा असतो ती कमी पाहिजे.
नुसतं तेल असं गरम झालेल्या तेलात तळून काढावं लागते तर. आणि ते आपल्याकडून काय होतंय तसं जुळत नाही, त्यामुळं मागल्या वेळेस जरा जास्त हे झालं होतं पाणी वतायला.
आता लागली या
स्टेप बाय स्टेप सांगते आपण, बघूया बरं का. जर करू वाटलं कोणाला तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे एक बार ही बघून त्या पद्धतीनं करून बघा. पण आता ही एवढं करायला लागली खरं, पण आपल्याकडे लागणारं पुरतं साहित्य नाही मित्रांनो.
नाही नाही नाही, एवढं साहित्य आपल्याकडे नाही.
या आता जिलेबीचा ही ज्यावेळेस ही आंबू लावलेलं पीठ आपण जिलेबी सोडायला आपल्याकडे ते काही नाही, तर आपण काय करणार आहे ते तुम्हाला दाखवतो पुढं.
आता कशाला ती बघा तुम्ही नक्की.
आणि ह्या बघा इथं पाकात कलर टाकून फिकून एकदम पाक तयार करून ठेवलाय. फक्त यात आता वेलदोडं टाकायचं राहिलेत ना, त्यात तर फक्त बघा वेलदोडं टाकायचं इथं.
हा येतो टाका.
आणि हे जे चालू आहे बघा एकजीव करायला,
अहो हे कुठलं जरी काम करायचं म्हणलं सुखाच आहे का सांगा बरं, कष्ट हे लागतच त्याला. काय का असं ना मित्रांनो, काय तर करत राहायचं बघा, त्याशिवाय आपल्याला पण खायला भेटत नाही केल्याशिवाय. तर ही जरा उशीरपर्यंत असंच ही एकजीव करायचा.
काय तर करत राहायचं आणि खाल्ल्याशिवाय भेटत नाही. आता तू ह्याला जेवढा इथं घरी खर्च केलाय तेवढ्या ती इकात आली असती किलोभर.
होय इकत आली असती, एवढं एवढ्यात येत नाही इकत, जेवढं आपण घरी करतोय तेवढ्यात इकत येत नाही.
हां हे बघा हे झालंय आपलं पीठ तयार. त्याला काय म्हणायचं, एक जीव झालं मिश्रण.
मिश्रण. <laughs> आता काय टाकायचं ह्यात?
आणि ह्यात काय टाकायचं
साखर टाकायची काय? चमच्यानं खायचं, याला टाकायचं
मग, ही कशात टाकायचं आता, म्हणजे हाय असं हातानं सोडले तरी बी होतंय म्हणायचं तयार.
ठीक आहे, असं सोडायचं असं
हा तर बघा आता हे झालंय बघा सगळं तयार.
कसं येड्यात काढते या.
आता ठेवायचं तेल गरम व्हायला. पाक तर आपला रेडी झालायच, तेल झालं गरम की सोडायची मग जिलेबी बाई.
खावा की बाई का
खावा दाबून, आम्हाला नाही खायचं,
होय होय, ही खात नाही तुम्ही. आम्ही तर खाणार बाबा रेटून शिना, तुम्ही खाऊ नका.
दाबून हाना दाबून.
हा, आम्ही तर लय खाणार आहे. आणि मेन म्हणजे आपल्या हाताने केली म्हणल्यावर तर लय खाणार, कारण की वजनावर आणल्यानंतर ना मापून प्रत्येकाला आकडा जाते ना जिलबीचा. आता तसं काय नाही, आपल्या आपण करायचं ना आपल्या आपण खायचं. त्यामुळं ह्याला चार आकडे गेलं, त्याला चार आकडे गेलं, ह्याला चार आकडा गेलं, तसं काय नाही. किती जरी खाल्लं तर काय टेन्शन नाही.
जे काय साहित्य लागत होतं ते सगळं घेतलं बघा गोळा करून शिना. मेन आपल्याकडे कढई नाही पसरवून पाहिजे ह्याला कढई, तर आपली होती तीच घर घरा म्हणजे घरची तीच ठेवली या. काय करायचं, ही चिमट मात्र होतं बरं का, चिमट्यानं उलट पालतं करायला घेतले बघा हे चिमटा. आणि इथं पाक पण करून ठेवलाय आधीच रेडी. फक्त ह्यात आता एलदोड तेवढं टाकलं नाही तर आता सगळं बाकीचं टाकलं या. तेल पण आता तापलं या. बघूया आपल्याला गोल गोल आकडे येते का नाही तर जमतंय का नाही. मला तर वाटत नाही जमल, पण बघूया प्रयत्न करून शिना, जमलं तर जमलं. आता तसं पीठ वैरून ठेवलंय, नाही जमलं तरी पाकात बुडवून खायचं जाय होय का नाही?
बघूया तू कशी करते कशी नाही ते.
टाकू काय पॅटर्न ह्यात
टाका ये ते आपल्या साखरेची पिशवी घेतली बरं का. आपण काय म्हणजे आवर्जून काय आणलं नाही विकत तसं हे करायचं आहे म्हणून.
बस की
बघ तुझ्या हिशोबानं.
थोडं घेते आधी, आकडं कसं येते तर कसं नाही बघते गे.
चालतंय चालतंय.
उगं पिशवी कसं भरून का करायचं बघता तर तेव्हा असं
बरं चला करा चालू. मग तेल कडलं असलं तर जरा जवळनं बघूया आपण.
होय वर मला येईल का गोल सोडा सोडू का?
येतंय सोडा, येतंय. हा चला येतंय,
येतंय का? अव ही वर पाहिजे वर, ही खाली जात या,
फुगून वर येतं ते.
वर पाहिजे या कढई.
आली का?
लावायला लागली या तर आकडं पाडायला लागले तर का काय करायला लागले तर मला काय कळ नाही बरं का. काय करताय नेमकं वर? अहो वर इकडं पडायला लागले की ही जरी वस्तू नसलं की असं आहे बघा. मित्रांनो कसं आहे माहिती का, कधी न केल्यामुळं काय सुस नाही आम्हाला, त्यामुळं जरा मिस्टेक होती या, पण होऊ देत नाही मिस्टेक. कसं का होईना गोला आकडे ना काही नसतं, वाकडं तिकडं काही नसतं, पण आकडं सोडले तर या. आणि पहिला गाणा ह्या इथं काढून ठेवलाय पाकात ना आपल्या, तर हे असं झालंय. आणि खायला पण कुरुम कुरुम लागतंय मस्तपैकी. तुमच्या दाजीचा नाक.